ढाणेवाघ शंभूराजे शेंडगे ह्यांना तू व्याज दिलं पाहिजे, कधीच नाही कमी पडलं पाहिजे एका रा- राजकारणी माणूस.
साथीला साथ मिळली पाहिजे म्हणून.
साथीला साथ मिळली पाहिजे, सगळा आशीर्वाद दे.
प्रार्थना करतोय भगवंता आणि देतो बळी म्हणा.
बाबा.
काशीलिंग विठ्ठल देवाच्या नावाने युवांच्या राजाचे.
देवाचे, गावाचे, भावाचे, ह्या धनगर समाजाचे कार्यकर्ते शंभूराजे शेंडगे ही खरंच जन्माला इकता आली. ह्यांनी मात्र कार्य चांगलं पार पाडायचे आणि लोकांनी साथ द्यायची.
धनगर समाजाने.
धनगर समाजाने. हा बकऱ्याचा हाल करत्यात, कुणी हानमार करते, कुणी काय नुसतं बांधण झाला एक बकरी दिलं झोपाट्यात
शूटिंग करवायची देवाची.
झोपाट्यात त्याचा शंभूराजे शेंडगेला या धनगर समाजाबद्दल आशीर्वाद तुझा पाहिजे आणि तुझा पाठिंबा पाहिजे. पडळकर वस्तीचा धनगर हा पूर्ण समाजाचा, दौंड तालुका, पुणे जिल्हा याचा सगळ्याचा आशीर्वाद पाहिजे.